कोपरपाडा आणि चोचिंदे या दोन संघामध्ये सुरू असलेला सामना बरोबरीमध्ये येऊन ठेपलेला आहे आणि चढांवर हा सामना येऊन ठेपलेला आहे.
नराव झाले ती ती टीम तकारली व्यवस्थित.
रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन व शिवराय प्रतिष्ठान झंकार ग्रुप बिरवाडी व विकास शेठ मित्रमंडळ ढालकाठी यांच्या संयुक्त विद्यमाने संपन्न होत असलेल्या दिवस आणि रात्रीच्या या कबड्डी स्पर्धा रायगड जिल्ह्यातील अतिशय नामांकित आणि अधिकृत पंच समिती या या स्पर्धेसाठी आपल्याला उपलब्ध आहे. सन्माननीय विकास शेठ गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी होणाऱ्या कबड्डी स्पर्धा म्हणजे बक्षिसांची ही लयलूट असते आणि दरवर्षी काही ना काहीतरी वेगळा उपक्रम राबवण्याचा, एक स्तुत्य उपक्रम यशस्वीपणे राबवण्याचा मानस असतो आणि तो यशस्वीपणे यावर्षी देखील सन्माननीय विकास शेठजी गोगावले मित्रमंडळ ढालकाठी, त्याचप्रमाणे शिवराय प्रतिष्ठान झंकार बिरवाडी यांच्याकडून हा यशस्वी असा प्रयोग आपल्याला पाहायला मिळत आहे. रायगड जिल्हा प्रौढगट पुरुष जिल्हा निवड चाचणी व अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा.
कुठला हो सर्व लोकांचे झाले घुसला गाव जाऊन जा.
पाच पाच चढ्यांवर येऊन ठेपलेला सामना. कोपरपाडा संघाचा खेळाडू निदान रेषेवर खेळताना चोचिंदे संघाचे खेळाडू. जुन्या आणि नवख्या खेळाडूंचा दोन्ही खेळाडूंचा भरणा असलेला हा चोचिंदे संघ आपल्या महाड तालुक्यातील संघ आहे आणि आज आपलं नशीब आजमावतोय अजिंक्यपद या कबड्डी स्पर्धेमध्ये आणि बोनस गुण मिळवण्यात यशस्वी होतोय. मुकेश चोचिंदे संघाकडून. चोचिंदे संघाचा आप्पा मांडवकर प्रशिक्षकाच्या भूमिकेत आपल्याला आज पाहायला मिळतोय आणि एक एक घायाळ शेर सुमित हा मात्र मैदानाच्या बाहेर.
आणि उत्कृष्ट प्रकारचा टॅकल पाहायला मिळाला. गुणतालिका दोन शून्य शून्य दोन. आणि आता पूर्ण संघाची मदार असणार आहे ते ऋतिक धोंडगेवर. एक हुकमाचा एक्का म्हणून ज्याच्याकडे बघितला जातो चोचिंदे संघाचा ऋतिक.
तुम्ही धावून गेला काय ते
आणि इथे मात्र झटापट
आता कुठे गेली तो गेला कोपर
आणि एक सुपर रेड कोपरपाडा संघाकडून सुपर रेड. प्रेक्षकांच्या टाळ्या सांगतायत.
गेलं तिकडे गेलं कोपरखैरणे गेले काही झालं नाही. गेले तिथून गेले एवढी टाइमपास केलं होतं गेले. ते रघुवीरच झाले पाचही आणले नाही त्यांच्या टीम पुढे. रघुवीर तिथेच झाले तिथेच ते हे केले रघुवीरने. ते इकडे आणलं.
या कार्यक्रमासाठी प्रमुख अशी उपस्थिती लाभणार आहे चार दिवसांमध्ये ते आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब, त्याचप्रमाणे कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघाचे खासदार सन्मान्य श्रीकांतजी शिंदे साहेब, आपला माणूस आपला आमदार कार्यसम्राट आमदार एक रायगड जिल्ह्याची बुलंद अशी तोप सन्मान्य भरतशेठजी गोगावले साहेब, मुख्य पक्षप्रतोद आणि शिवसेना उपनेते, त्याचप्रमाणे जयंतजी पाटील साहेब रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष, सन्मान्य पूर्वेशजी नाईक साहेब कार्याध्यक्ष युवा सेना महाराष्ट्र राज्य, त्याचप्रमाणे महेंद्रजी दळवी साहेब अलिबाग विधानसभा आमदार, सन्माननीय सौ चित्राताई पाटील मॅडम रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या कार्यवाह, त्याचप्रमाणे सन्माननीय आस्वादजी पाटील साहेब रायगड जिल्हा अध्यक्ष, त्याचप्रमाणे महेंद्रजी थोरवे साहेब,
घेतली ना, काय झाले, पाच झाले, दोघांचे पाच झाले. इक्वल.
आपल्या महाड भूमीमध्ये अनेक असे तारे आहेत आणि आपल्या महाड भूमीतील सौ गावातील सन्माननीय संजयजी आहिरे साहेब यांचे इथे आगमन झालेलं आहे, जे की आता विद्यमान मुंबई शहर कबड्डी प्रसिद्धी माध्यमाचे सदस्य आहेत आणि त्यांचे इथे या सन्माननीय विकासजी गोगोले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त होऊ घातलेल्या कबड्डी स्पर्धेमध्ये त्यांचं इथे आगमन होत आहे. मी विकास शेठ गोगोले मित्रमंडळ, त्याचप्रमाणे शिवराय प्रतिष्ठान शंकर ग्रुप बिरवाडी यांच्यातर्फे आपलं शब्द सुमनांनी आपलं स्वागत करतो. सन्माननीय संजयजी आहिरे साहेब, मुंबई शहर कबड्डी प्रसिद्धी माध्यम सदस्य. आणि मित्रांनो, काय बहारदार सामना आहे. ग्राउंड क्रमांक क्रीडांगण क्रमांक एक वर बहारदार सामना आपल्याला पाहायला मिळतोय. पाच पाच चढाईंवर अनिर्णित राहिलेला सामना हा गोल्डन रेडवर सुवर्ण चढाईवर येऊन ठेपलेला आहे आणि चढाईसाठी जातोय तो चोचिंदे संघाचा ऋतिक धोंडगे. जोरदार टाळ्या मित्रांनो, आपला संघ आहे.
जिंकलं तो चिन्ह जिंकला तो. चांगलं त्यांनी बॉडी धरले. अरे बाप. गेली गेली जमलं नाही त्याला.
मेहनत खूप होती पण नशिबाची साथ इथे मात्र कमी मिळाली आणि चोचिंदे संघ या स्पर्धेमधून बाद करार होतोय. विजयी संघाचे कोपर कोपरपाडा कोपरपाडा संघाचे हार्दिक वाढदिवसानिमित्त होऊ घातलेल्या कबड्डी स्पर्धेचं प्रत्येक ठिकाणी गेले आठवडाभर सन्माननीय विकास शेटजी गोगावले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक नवनवीन सांस्कृतिक असतील, शालेय असतील, आरोग्यविषयक असतील, अनेक नवनवीन कार्यक्रम आपल्या महाड विधानसभा क्षेत्रामध्ये युवा सेनेत
राऊंड नंबर एक वर, राऊंड नंबर एक वर चला. रणझुंजारकाणे गावदेवी भातसई, रणझुंजारकाणे गावदेवी भातसई, आपण दोन मिनिटात मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. आपल्यासाठी हा तिसरा आणि अंतिम पुकार आहे. याची नोंद घेऊन आपण मैदानात ताबा घ्यायचा आहे. चला लवकर. रणझुंजारकाणे गावदेवी भातसई.
शेखरदादा राखाडे संपर्क साधा. चला क्रीडांगण क्रमांक एक वर पुकारलेल्या दोन्ही संघांना विनंती, त्वरित आपण क्रीडांगणात ताबा घ्यायचा आहे. मित्रांनो, सन्माननीय विकास शेटजी गोगावले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जे काही नवनवीन कार्यक्रम आपण महाड विधानसभा क्षेत्रामध्ये राबवत असतो आणि त्या कार्यक्रमासाठी अनेक दिग्गजांची उपस्थिती लाभते. आपल्या शिवराय प्रतिष्ठान झंकार ग्रुप बिरवाडी यांचे सदस्य सन्माननीय इम्तियाज भाई माटवणकर हे देखील या स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित आहेत. इम्तियाज भाई, आपलं देखील शब्दसंग्रहाने आम्ही आपलं सहर्ष स्वागत करतो. आगतम स्वागतम सुस्वागतम. आपणास विनंती, आपण.